नमस्कार, राधे राधे सर्वांना. जय शिवराय, जय शंभूराजे. तर आज आपण जात आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज मंदिर शक्तिपीठ शिवक्षेत्र मराडेपाडा, तालुका भिवंडी, जिल्हा ठाणे, महाराष्ट्र येथे. या सुंदर क्षणांबद्दल मी तुम्हाला कायच सांगू. हे सर्व अनुभवायचं असेल तर तुम्हाला नक्की तिथे जावं लागेल. खूप छान वातावरण आहे. तुमच्या माहितीत अजून भर पडेल की आपल्यासाठी आपल्या महाराजांनी काय काय केलं आहे, आपले महाराज कसे होते.
रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे.
माझ्या मते मी खरंच खूप सुंदर क्षण टिपण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण तिथली ऊर्जा तुम्ही तिथे गेल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे नक्की जा. हा माझा दुसरा व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा. असेच नवनवीन व्लॉग्स बघण्यासाठी फॉलो करा. धन्यवाद. राधे राधे. जय शिवराय, जय शंभूराजे.